Hello, good afternoon.
Hi. Good afternoon.
जेवण झालं?
हो.
आता ऍक्टिव्हिटी टाइम. आता ऍक्टिव्हिटी घ्यायची की नाही आपल्याला? ऍक्टिव्हिटी घ्यायची आहे ना?
हो.
हा, मग आपली अभ्यासाची आजची ऍक्टिव्हिटी बघा. इथं फळ्यावर तुम्हाला, हा, या फळ्यावर तुम्हाला काहीतरी दिसतंय. दिसतंय का? काय दिसतंय? काय दिसतंय?
अभ्यास.
काय दिसतंय?
अभ्यास.
अभ्यास कुठे आहे? अभ्यास आहे?
ये.
हे अभ्यास आहे.
हा.
जेवली नाही का पवित्रा? बघा मग नख का खाते?
जेवले.
अभ्यास आहे पण खेळत खेळत अभ्यास आहे, बरोबर की नाही? हा, नख खाणाऱ्या मुलांना मी खाली बसवणार, घेणार नाही अभ्यासाला. कोण कोण नख खाते? खाणार नख नाही तर मग खाली बसवेल, घेणार नाही. चला ठीक आहे. आता इथे तुम्हाला हे चक्र सारखं दिसतंय, सूर्यबाप्पा सारखं दिसतंय की नाही?
हो.
हा, मग सूर्यबाप्पाच्या आतमध्ये आपण एक एक अक्षर ठेवलेलं आहे आणि सूर्यबाप्पाच्या बाहेर दुसरे अक्षर गोल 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 फिरतायत. जशी आपली पृथ्वी गोल गोल फिरते ना सूर्यबाप्पा बाप्पाच्या बाजूने, मंगळ ग्रह, बुध ग्रह आपण बघितली होती ना तिकडे सूर्यमाला.
हो. हो.
मग हे अक्षर असे गोल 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 फिरत आहेत,
मॅडम, तिकडे आपण आणि भरपूर ना.
बघितले ना? हा, मग आता हे गोल गोल फिरणारे अक्षर तुम्हाला त्याचे बनवायचे शब्द. काय बनवायचे?
शब्द.
आपण सुरुवात करणार आहोत आरुषी पासून.
मॅडम, बरणी ऊन.
आता हा,
निंबरनी सांगायचं, ऊन सांगायचं.
निंबर नाही सांगायचं, मग काय सांगायचं?
ऊन.
असं कोणी सांगितलं तुम्हाला? पवित्राने सांगितलं. पवित्रासाठी जोरात.
नाही, पवित्रांना माझी दीदीला सांगते.
पवित्रा निंबर सांगते का? तुझी दीदी काय सांगते? सगळ्यांना सांग, सगळ्यांना सांग, सगळ्यांना सांग.
निंबराला ऊन सांगायचं. निंबराला ऊन सांगायचं.
निंबर नाही सांगायचं. तुम्ही निंबर सांगतात ना, बाहेर पक्का निंबर पडलंय.
मॅडम, आम्ही तर नाही सांगत निंबर निंबर.
तुम्ही काय सांगता? बाहेर पक्का निंबर पडलाय मॅडम. निंबर म्हणजे काय असतं?
मॅडम, आम्ही निंबर मॅडम ऊन.
ऊन असतं. मग तुम्ही निंबर सांगितलं तरी चालेल.
मॅडम, मॅडम, आमच्या इकडे ना तसा निंबर पण पडत नाही आम्ही. मॅडम, सूर्यफूल ना त्याचे सूर्यफूल ना त्याचे ना गोल गोल फिरत होते.
सूर्य गोल गोल फिरतो, सूर्यफूल गोल गोल फिरतो, पवित्रा गोल गोल फिरते. बरं ठीक आहे.
अशी अशी अशी.
एक गोष्ट एक गोष्ट समजली की निंबर बोलला तरी चालेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, निंबर म्हणजेच ऊन असतं, ऊन म्हणजेच निंबर असतं, बरोबर?
हो.
तुम्ही ज्यावेळी कधी कुठे लिहायचं असेल तुम्हाला त्यावेळी ऊन लिहायचं आहे की नाही? निंबर तुम्ही बोलू शकता. आता गप्पा करणाऱ्या मुलांना सुद्धा आपण खाली घेणार आहोत. सगळे मस्त खडू हातात घेऊन रेडीच आहेत, जसं काही लढायला चालले आहेत. सैनिक कसे लढायला जातात बंदूक घेऊन? अय पवित्रा
आमच्या आमच्या सचिन काका बोलायचं आहे पोलीस.
पोलीस तर ते कसे बंदूक घेऊन जातात ना सैनिक लढायला, आपण काय घेऊन चाललोय लढायला? आपण आपण खडू खडू घेऊन चाललोय आपण शिक्षणाची लढाई.
मॅडम, मॅडम, आम्ही बंदूक घेतलेला नवी आणि त्याचं खडू केलेला ना तर मारले आमचे दादाचे रथात लागले.
हा का बाबा, असं नाही करायचं, बंदूक नाही घ्यायची हातामध्ये. तर ऐका, आपली लढाई खडू आणि फळा यांच्याशी आहे आणि आपल्याला ह्या लढाई जिंकायचंय.
मॅडम मॅडम ती मोठी अशी बाजारी.
फार गप्पा, फार गप्पा, फार गप्पा, नुसत्या गप्पाच गप्पा, गप्पाच गप्पा, गप्पा.
मॅडम मॅडम
लाडू पाहिजे त्यांना. गप्पा कधी मारायच्या? मंगा का मग? मंगा नाही, मग नंतर, नंतर. ते बघ, यांनी दिवाळीची सुट्टी काढली मध्ये. इयत्ता दुसरी, वन टू थ्री चं स्पेलिंग लिहायचे आहेत, दिलेत ते.
मॅडम आम्हाला
हा, तुम्हाला पण देणार आहे. आता पहिले हे पूर्ण करूया, मग नंतर गप्पा मारूया, नंतर एबीसीडी लिहूया. शर्ट नाही खायचं रुस्तम.
मॅडम मग गाणी गाऊया.
हा, आता इकडे लक्ष द्या. पहिला शब्द आपली बनवणार आहे आरुषी. काय शब्द बनतो? चला बनवा, बघूया बरं दुसऱ्या मुलांचं लक्ष आहे का?
मॅडम एक खडू आहे.
हा, दोन दोन खडून लिहा, चालते. चला बघू काय बनवते.
द द
वाचून दाखवायचे पण जोरात वाचायचंय.
स न स न
अजून जोरात. पत्रा उडून गेला पाहिजे.
स स न
व्हेरी गुड. चला पुढे नेक्स्ट.
किती ना?
थांब थांब, खडू खडू चालत नाही का व्यवस्थित? हा, इकडून लिह बाई, इकडून लिह.
प न प न
जोरात. पत्रा उडाला पाहिजे.
प न
व्हेरी गुड, नाईस. चला पुढे.
ग न
अरे मला मला बघू दे काय लिहिलंय.
त न
जोरात, अजून जोरात.
त न त न
पत्रा नाही उडाला अजून.
त न
व्हेरी गुड. चला,
ग न ग न
अरे मला बघू दे ना काय लिहिते तुम्ही. एकदम मध्ये आलेत, साईडला उभे राहा तुम्ही. वाच बेटा, अजून जोरात, अजून जोरात. Very good. हा आयुष लिही, चल पुढचा शब्द लिही बेटा. लक्ष द्यायचंय, शब्द बरोबर लिहितोय का?
जन जन जन.
जोरात, अजून जोरात. व्हेरी गुड. चला नेक्स्ट.
होय मॅडम, सारखी नाही राहतो.
अरे मस्ती नाही करायची, लक्ष द्या ते शब्द बरोबर लिहितात का? चुकल्यावर सांगा मला.
खडू व्यवस्थित नाही चालत का रे? थांब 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 थांब, इकडून पकड, इकडून. हे बाई इकडून चालतो, ह्या साईडने जरा कड हे झाले ते. हां,
आणि तिकडचे धरतात.
त्याला तिकडूनच आवडते का लिहायला? काय लिहिलं?
नाही मॅडम, हे चुकलंय.
अगं बरोबर बरोबर लिहिलंय बेटा.
नाही मॅडम, हे चुकलं.
चुकलंय का? परत नीट लिहायला सांगू त्याला. हां चला लिहा. तू ना ह्या बाजूने पकड, हे बघ असा पकड खडू, पकड इकडून लिह.
मॅडम तो
हां, छ न.
मॅडम न.
चुकीचं लिहिलं तर सांगायचं तुम्ही. अक्षय वाच काय लिहिलंय?
मॅडम घन.
अरे नीट बघ, नीट बघ. काय ग ते अक्षय?
न खन.
नाही नाही अक्षय, तू लिहिलेलं वाच ना.
मॅडम मॅडम
अक्षय हे काय, हे हे काय सांग?
न ख.
ख आहे तो.
मॅडम
मग हे काय आहे? हे काय आहे वरचं? मग हे काय आहे? कोण सांगेल हे कोणतं अक्षर आहे?
मॅडम मॅडम
पवित्रा, असं परमिशन न घेता सांगायचं नाही हा, बोटवर करायचं. आता सांगून टाकलं तिने. काय आहे? काय पवित्रा?
छ.
हा चल अक्षय वाच आता, चल लक्षात ठेवायचं.
छ न.
हा व्हेरी गुड. चला पुढे जोरात वाच ना अक्षय, जोरात अक्षय, अजून जोरात.
छ न. छ न.
अक्षय छ ची प्रॅक्टिस करायची हा, तुझ्या लक्षात नाही. ख आणि छ मध्ये तुला समजत नाही ना व्यवस्थित, त्याची प्रॅक्टिस करायची आहे. चला नेक्स्ट.
नेक्स्ट.
नेक्स्ट म्हणजे नंतर.
ख न ह न.
कुठे आहे ख?
मॅडम पवित्राची पवित्रा तुझी आई आहे ना.
अरे थांब ग, थांब ग जरा वेदना.
ग न पवित्रा केली.
ग न पवित्रा न विचारता कुठे बाहेर चालली? हो आतमध्ये, आतमध्ये हो. आई आली का भेटायला?
हो.
हा मग विचारलं का तुम्हाला? आई विचारलं का तुम्हाला मॅडम मी जाऊ का? मग आई आल्या लगेच पळाली का? हा आई आली तर आई भेटूनच जाणार आहे. भेटायला आल्या? फोन केला होता तिने?
नाही, बर्थडे आहे तिचा आज ना.
बड्डे कुठे आहे तिचा आज?
आज आहे.
बड्डे आहे का तुझा आज? नाही, आज नाही आहे बड्डे, उद्या आहे तुझा बड्डे.
नाही मॅडम, आज
कोणी सांगितलं तुला? माझ्याकडे जन्मतारीख आहे ना मॅडम, आज आहे सांगते. चला भेटून घ्या तिला. हं? चला चला चला, लगेच आले सगळे. चला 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 चला.
मॅडम कुणाची आई आली
ए हे हे वाचा, हे वाचा, कोणी लिहिलं हे?
मॅम
चला वाचा जोरात.
मॅडम ग न.
हा परत एकदा वाचायचं.
ग न. मॅडम आई ग न.
व्हेरी गुड. चला नेक्स्ट.
रे.
लिही रुस्तुम, चल रुस्तम एक शब्द लिहित आहे आता, बघूया कसा लिहितो, बरोबर का चूक.
काय लिहिलं रुस्तम ते? हा, जोरात.
क क
हा, आता काय लिहिलं ते? काय लिहिलं तुम्ही? नाही सांगायचं. हे काय रुस्तम?
क क पाणी पियाचं मॅडम, ग
जोरात. आणि हे काय आहे? ग आहे हा.
नाही मॅडम, ते पाणी प्यायचं ते ते मॅडम, ते पाणी प्यायचं ते.
हा, काय? पाणी प्यायचं ते.
मॅडम, न
हे सांगतोय तो, तू सांगतोय ना. हा, काय?
न
न. मग बोल, वाच, शब्द वाच.
क न
व्हेरी गुड. अजून जोरात.
क न.
शब्बास. चला, पुढचा शब्द.
टेबलावर ठेव, टेबलावर ठेव.
चला, वाचा वेदना.
खन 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 खन.
जोरात. अजून जोरात. अजून जोरात. अजून जोरात. खन. Very good. चला, छान सगळ्यांनी शब्द तयार केलेत. एकदा छान फॅन्टॅस्टिक टाळी वाजवा. पवित्राशिवाय छान होत नाही फॅन्टॅस्टिक टाळी. कोण छान वाजवेल? वाजवा बरं. छान, व्हेरी गुड. चला, आता दुसरा पण सूर्यबाप्पांचे चित्र शब्द तयार करायचे आपल्याला. बसा खाली. चला, तुम्ही खाली बसा आता दुसरे मुलं.